राम राम, नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर बघा, आज आम्ही छोटीशी हेअरस्टाईल पण केलेली आहे, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये, आणि क्लिप आणले होते म्हणून. तर आजचा ब्लॉग आहे मस्त आणि भन्नाट होणार आहे. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला दाखवतो आम्ही मायलेकी मिळून काय बनवत आहे. चला ब्लॉग कंटिन्यू करा. तर हे बघा, ह्याच्यावरून तुम्हाला समजलं असेल, हे आहेत मक्काची कणसं आणि हे आपल्या गावाकडचे वगैरे नाही आहेत, तर इथलेच असे मार्केटमधून विकत आणलेले आहेत. आणि त्याचा आता मी दाणे काढून घेणार आहे आणि ते मस्त भाजून खरपूस मस्त असे तेल मीठ मस्त असे मसाला टाकून भाजणार आहे. त्याचं ब्लॉग फक्त तुम्ही कंटिन्यू करा, तुम्हाला समजेल. गावाकडची कणसं असेल तर छान होतात. आता सीझन चालूच आहे मकाचा, झाला पण आहे ऑलरेडी, पण कधी असेल मग आता इथे आपल्याला खायची इच्छा होते, त्याच्यामुळे चला ब्लॉग कंटिन्यू करा.
इथे माझी मम्मीची काढतीये त्याच्या दाणे दाणे.
खूप इझिली असे हे दाणे निघत आहेत, बघू शकता तुम्ही. फक्त आपल्याला असं टच करायचं आहे आणि असे खूप इझिली असे दाणे निघतात ह्याचे. मला काही असं हे नाही आहे.
आता आमचं सगळं सोलून झालं, तुम्हाला दाखवतो बघा. झालं सगळं.
तर तुम्ही मकाचे कणसं आणता का, भाजून खाता की असे दाणे काढून भाजून खाता, कमेंटमध्ये सांगा. ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला ब्लॉग बघायला भेटेलच पुढे. बघा मस्त असे दाणे काढले, ते चमचमीत लागणार आहेत खाण्यासाठी. चला तर गाईज, मकाचे दाणे सोलून झालेले आहेत आणि आता मी कालच शनिवार झाला, मार्केट होतं इथं, तर ते भाजी आणलेली निवडून ठेवायचे. निवडून ठेवले की कसं जास्त दिवस राहते. हे आहेत गवारीच्या शेंगा आणि हे आहेत घेवडा, मिरची आहे याच्यामध्ये आणि ही शेपूची भाजी आहे, बघू शकता तुम्ही. ही मी निवडून ठेवणार आहे सगळं. कसं निवडून ठेवलं की भाजी पण पटकन करता येते आणि आपल्याला जास्त टाईम पण लागत नाही. सकाळची कशी आपल्याला घाई असते आणि आता उद्यापासून मुलांची शाळा वगैरे चालू होणार आहे, त्याच्यामुळे खूपच आपली घाई होऊ नये म्हणून आपण आधीच मोकळ्या वेळेत दुपारच्या वेळेत भाजी वगैरे निवडून घ्यायची. चला मी निवडते, ब्लॉग कंटिन्यू करा. काही सगळ्या भाज्या अशा निवडून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. गवारी आहे, घेवड्याच्या शेंगा आहेत आणि शेपूची भाजीसुद्धा अशी मस्त चिरून ठेवलेली आहे. ते पटकन बनवणार आता उद्या सकाळच्या भाजीला. मिरची पण अशी करून घेतलेली आहे. चला ब्लॉग कंटिन्यू करा.
तर हे बघा, इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे आणि याच्यातमध्ये मकाचे दाणे टाकलेले आहेत. हे मस्त असे 10 मिनिट तरी भाजून घ्यायचे आणि मध्ये मध्ये हलवत राहायचे, नाहीतर मग काय होईल, एका साईडने आपले दाणे भाजतील आणि मग ते चव. इथे तुम्ही बघू शकता कसे असे मस्तपैकी दाणे भाजलेले आहेत आणि तुम्हाला आवाजही येत असेल. असे मस्त भाजले की आतून कच्चे राहत नाहीत, खाताना सुद्धा मस्त असे छान लागतात. बघू शकता तुम्ही, दिसतं कितपत दिसतं माहीत नाही, पण बघा आवाज पण येत असेल तुम्हाला. तर अशा पद्धतीने भाजायचे. नंतर तेल, मीठ, चटणी. तुम्हाला तिखट आवडत असेल तर तिखट टाकायचं, नाहीतर तुम्ही मिसही करू शकता. अशा पद्धतीने हे बघा, मी आता तिखट मीठ टाकून घेतलेलं आहे. मस्तपैकी वासही छान येतोय. आणि आता वरून थोडीशी अशी कोथिंबीर टाकायची. तुम्हाला आवडत असेल तर टाका, तर नाही टाका. तर गाईज, ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, thank you.